मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक वेगळाच विषय चर्चेसाठी घेत आहोत आणि हा विषय असा आहे की बरेचसे सध्या आपले जे कर्मचारी बांधव आहेत त्यांच्या रिटायरमेंट्स आहेत आणि रिटायरमेंट्स नंतर जो काही फंड येतो तो फंड कशा प्रकारे आपण इन्व्हेस्ट करायचा, म्हणजे ज्यांना पेन्शन आहे त्यांना डबल पेन्शन मिळू शकते आणि ज्यांना पेन्शन नाही त्यांना पेन्शन सारखाच मोबदला मिळू शकतो. पण या बाबतीत काय असते की एक इन्व्हेस्टमेंटचं नियोजन करणं फार महत्वाचं आहे. आता इन्व्हेस्टमेंटचं नियोजन कसं करायचं ते सगळ्यात महत्वाचं आहे, कारण रिटायर झाल्यानंतर आपल्याला एक जर समजा महिन्याला फिक्स इन्कम मिळालं तर मग फार चांगलं होते. कारण जे काही कर्मचारी अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायर होतात आणि काही साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर रिटायर्ड होतात, म्हणजे सेवानिवृत्त होतात, तर अशा कर्मचाऱ्यांना जो काही त्यांना सेवानिवृत्तीनंतर मोबदला मिळतो तो मोबदला आपण जर व्यवस्थित ज्या काही स्कीम आहेत त्याच्यामध्ये जर त्याला आपण इन्व्हेस्ट केलं तर आपल्याला व्याजाच्या स्वरूपामध्ये म्हणजेच इंटरेस्टच्या स्वरूपामध्ये एक फिक्स महिन्याला काहीतरी अमाऊंट मिळते आणि त्या अमाऊंटवर आपण आपला जो काही समजा रिटायर झाल्यानंतर मेडिसिनचा खर्च वगैरे काय असेल किंवा जे काही आपल्या आवश्यक बाबी आहेत त्या आपण सहजरित्या पूर्ण करू शकतो. कारण याच्यामध्ये कसं असतं की रिटायर झाल्यानंतर काही जीपीएफचा पैसा मिळतो, काही पेन्शन विक्रीचे पैसे मिळतात आणि काही ग्रॅज्युटीचे पैसे मिळतात, ज्याला आपण उपदानाची रक्कम असं म्हणतो. आणि ही जर रक्कम आपण एखाद्या चांगल्या स्कीममध्ये, बघा स्कीम अशी असली पाहिजे की आपण जिथं आपला पैसा इन्व्हेस्ट करतो तो पैसाही आपला सेफ असला पाहिजे आणि आपल्याला महिन्याला एक फिक्स त्याच्यावर इंटरेस्ट सुद्धा मिळाला पाहिजे. तर मग अशी कोणती स्कीम आहे की ज्याच्यामध्ये आम्ही जर समजा आमचा पैसा इन्व्हेस्ट केल्यानंतर तो पैसा आमचा सेफ इन्व्हेस्ट म्हणून राहणार आहे आणि आम्हाला एक काहीतरी जो काही आपल्या नीड्स भागवायच्या आहेत, ज्या काही आपल्या गरजा असतात महिन्याच्या, त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला व्याजाच्या स्वरूपात रक्कम सुद्धा मिळणार आहे. तर अशी एक स्कीम जी आहे सध्या मित्र हो, ती senior citizen saving scheme आहे. आणि ही जी स्कीम आहे ही बऱ्याचशा बँकांमध्ये सुद्धा आहे आणि पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आहे.
आणि समजा आपण फॉर एक्झाम्पल आपण जर पोस्ट ऑफिसचा जर विचार केला तर आपला तिथं पैसा जो आपण पैसा तिथं इन्व्हेस्ट करतो किंवा फिक्स करतो तो पैसा सुद्धा सेफ राहतो. आणि पैसा जर समजा पैसे, कारण कसं आहे की महत्वाचं सगळ्यात हे आहे की आपल्याला जे व्याज तर मिळवायचं आहे पण आपल्या अमाऊंटला सेक्युरिटी सुद्धा असली पाहिजे. कारण आपण बऱ्याचशा ठिकाणी काय करतो, काही असे सार्वजनिक स्वरूपाच्या बँक असतात आणि तिथं आपण जेव्हा पैसा इन्व्हेस्ट करतो आणि त्या बँकेचं समजा काही जर थोडंफार हे झालं तर मग मोठे प्रॉब्लेम येतात, म्हणून आपल्या हातून तो पैसाही निघून जायची शक्यता असते आणि व्याज सुद्धा मिळत नाही. मग अशा वेळेस माझं असं मत आहे की इंटरेस्टपेक्षा आपण आपल्या पैशाची सेक्युरिटी महत्वाची आहे. आणि ती सेक्युरिटी कुठं आहे तर ती पोस्टामध्ये शंभर टक्के आहे. आता या पोस्टाचे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमचे जे रूल्स आहेत, वास्तविक पाहता हे साठ वर्षाच्या नंतरच्या लोकांना ही स्कीम आहे. परंतु जे काही पंचावन्न वर्षानंतर रिटायर्ड होतात अशा लोकांना सुद्धा या सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीमचा फायदा मिळतो. पण त्याच्यासाठी काही टर्म अँड कंडिशन्स त्यांच्या आहेत पंचावन्न ते साठच्या दरम्यानच्या लोकांसाठी. तर त्यांची पहिली टर्म्स अँड कंडिशन्स अशी आहे की तुम्ही रिटायर झाल्यानंतर, म्हणजे तुम्ही रिटायर झाले, रिटायर झाल्यानंतर तुम्हाला जो काही पेन्शन विक्रीचा पैसा मिळेल, जे काही तुम्हाला ग्रॅज्युएटी मिळेल, हे तुमच्या खात्यात जमा झाल्यानंतर एक महिन्याच्या आत हा पैसा तुम्हाला इन्व्हेस्ट करायचा आहे. आता असं झालं आहे की सध्या पोस्टाला अजून नवीन सर्क्युलर नाही आहे, पण असं ऐकण्यात आहे की हे तीन महिने झालेले आहेत, पण सध्या एकच महिना हा पोस्टामध्ये गृहीत धरल्या जातोय, कारण त्यांना अजूनपर्यंत नवीन सर्क्युलर प्राप्त झालेलं नाही. म्हणजे आपल्या जो काही समजा पेन्शन विक्रीचा पैसा असेल किंवा ग्रॅज्युएटीचा पैसा असेल, हा आपल्या खात्यात जमा झाल्यानंतर एक महिन्याच्या आत, ज्या दिवशी तो जमा झाला त्या तारखेपासून एक महिन्याच्या आत तुम्ही जर हा पैसा या senior citizen saving senior citizen saving system मध्ये जर इन्व्हेस्ट केला तर तुम्हाला साठ वर्षाच्या वरचे बेनिफिट्स मिळतात. त्यासाठी तुम्हाला त्या पासबुकाची जे काही झेरॉक्स प्रत, ज्याला आपण सत्यप्रत म्हणतो, ती सोबत पोस्टामध्ये न्यावं लागते, पॅन कार्ड न्यावं लागते, आधार कार्डची सत्यप्रत तुम्हाला घेऊन जायची आहे आणि तुम्ही निवृत्त झाले याचे प्रमाणपत्र सुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. हे जर तुम्ही घेऊन गेले तर या Senior citizen saving scheme मध्ये तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करू शकता. आणि जरी तुम्ही पंचावन्न वर्षानंतर किंवा अठ्ठावन्न वर्षानंतर रिटायर झाले तरीही तुम्हाला साठ वर्षावरचा बेनिफिट मिळतो मित्र. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे आणि इथं पैसा सुद्धा आपला सेफ राहतो. मग याचं इंटरेस्ट काय आहे आणि याचं इंटरेस्ट कॅल्क्युलेटर आपण जर बघितलं तर किती रुपये आपण इन्व्हेस्ट केले म्हणजे आपल्याला त्याचा क्वार्टरली तीन महिन्यांनी काय बेनिफिट मिळतो हे आपल्याला आता बघायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं एक स्क्रीन शेअर करतोय, ते पोस्टाचं इंटरेस्ट कॅल्क्युलेटर आहे मित्र. हे जे आहे ना हे पोस्टाचं इंटरेस्ट कॅल्क्युलेटर आहे. इथे आणि दिलेलं आहे एस सी एस एस म्हणजे senior citizen saving system calculator असं दिलेलं आहे. आता समजा तुम्हाला असं आपण फॉर एक्झाम्पल गृहीत धरू की इथं तुम्हाला समजा काहीतरी तुमची जी ग्रॅज्युएटीची रक्कम आहे ती तुम्हाला मिळालेली आहे आठ लाख रुपये आणि आपल्याला इथं आठ लाख रुपये याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायची आहे. बरोबर, पाच वर्षासाठी आहे मित्र हे, याचा लॉकिंग पिरियड आहे पाच वर्षे, पण तीन वर्षानंतर तुम्ही काढू शकता. परंतु तुम्ही जर एक वर्षाच्या आत काढले तर मग वन पर्सेंट रक्कम तुम्हाला पेनॉल्टी म्हणून भरावी लागते. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. आणि याचा जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो आहे एट पॉईंट टू पर्सेंट. मग तुम्ही जर आठ लाख रुपये याच्यामध्ये जर गुंतवणूक केली तर तुम्हाला क्वार्टरली जे काही याचं व्याज मिळते मित्र ते सोळा हजार चारशे रुपये. हे दर तीन महिन्याला तुम्हाला सोळा हजार चारशे रुपये मिळतात. म्हणजेच तुम्हाला चार हजार दोनशे रुपये असं म्हणू आपण, काहीतरी चार हजार रुपये पकडू आपण, हे चारशे रुपये जाऊ द्या वरचे, चार हजार रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला व्याजाच्या स्वरूपात मिळतात. तेव्हा जर तुम्ही आठ लाख रुपये याच्यामध्ये जर इन्व्हेस्ट केले तर मग आता तुम्हाला ग्रॅज्युएटीची रक्कम किती येते किंवा पेन्शन विक्रीची रक्कम किती येते, कारण याची मर्यादा तुम्ही तीस लाखापर्यंत याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर मॅक्झिमम मर्यादा जर तीस लाख रुपये याच्यामध्ये जर इन्व्हेस्ट केले तर त्याला काय इथं बेनिफिट मिळतो ते आपल्याला बघायचं आहे. त्या व्यक्तीने जर समजा तीस लाख रुपये मॅक्झिमम याच्यामध्ये जर इन्व्हेस्ट केले पाच वर्षासाठी एट पॉईंट टू पर्सेंट न, तर त्याला क्वार्टरली एकसष्ट हजार पाचशे रुपये एवढे जे आहेत ते व्याज मिळते. क्वार्टरली म्हणजे तीन महिन्याला तीस लाखाला एकसष्ट हजार पाचशे रुपये. म्हणजेच आपण जर विचार केला तर वीस तरी साठ, त्या व्यक्तीला वीस हजार रुपये महिना हे व्याजाच्या स्वरूपात पोस्ट देते. अशी ही senior citizen saving senior citizen saving scheme आहे मित्र. तर ही जरी ही साठ वर्षाच्या वरच्या व्यक्तीसाठी असली तरीही पंचावन्न ते साठ वर्षाच्या दरम्यान लोक सुद्धा याचा फायदा घेऊ शकतात. पण त्याचा एकच क्रायटेरिया आहे की तुम्हाला जे काही पेन्शनचे पैसे तुमच्या खात्यामध्ये एंट्री होईल त्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला या पोस्टामध्ये जाऊन ते फिक्स करावे लागतात. त्यासाठी तिथं एक सेव्हिंग अकाउंट असते, त्या सेव्हिंग अकाउंटला तुमचं हे व्याज जमा होते. म्हणजे आपल्याला जर सेव्हिंग अकाउंट नसेल तर सेव्हिंग अकाउंट काढावं लागेल. सेव्हिंग अकाउंट काढल्यानंतरच मग तुम्हाला या सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम मध्ये पैसे टाकता येतात. असा एक हा महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे कसं आहे की जर समजा एखाद्याला जर व्यक्तीला पेन्शनही नसेल, समजा असं म्हणू आपण दोन हजार पाच नंतरच्या जे काही आपले उमेदवार आहेत, लोक जे काही निवृत्त झालेले हे आहेत, पर्सन्स आहेत किंवा व्यक्ती आहेत असं म्हणून मित्रांनो, तर त्यांना जर समजा पेन्शन नसेल तर ते एक प्रकारे जर समजा याच्यामध्ये जर अमाऊंट जर तीस लाखापर्यंत त्यांनी जर मॅक्झिमम अमाऊंट आहे या, कमीत कमी तुम्ही दोन लाख, पाच लाख, एक लाख काय जे असेल ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तर तुम्हाला एक पेन्शन सारखंच याच्यामध्ये व्याज मिळू शकते. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि दुसरं महत्वाची गोष्ट आहे म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये आपण जेव्हा पैसा इन्व्हेस्ट करतो तो सेफ आहे मित्र. तो पैसा म्हणजे कारण काय की व्याज तर पाहायचंच आहे आपल्याला, पण व्याजासोबत आपल्या पैशाची सेक्युरिटी सुद्धा असायला पाहिजे. तर अशी ही senior citizen scheming saving system आहे आणि ही इंडियन पोस्ट म्हणजे पोस्ट ऑफिसची स्कीम आहे. तर पोस्टात जाऊन तुम्ही याच्याविषयीची अधिक माहिती सुद्धा घेऊ शकता. तर ठीक आहे, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि अशा प्रकारचे आपल्याला नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.